नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी तसेच महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी बघा पहिली पावती आपल्यापर्यंत आलेली आहे. सुपर क्वालिटी कापूस आजचे सर्वोच्च दर आठ हजार चाळीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तसे दुसरी पावती आजचे सर्वोच्च दर आठ हजार तीस रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणीच सुपर क्वालिटी कापूस आठ हजार पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील पावती बघा फरदड कापूस सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि सुपर फरदड सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे कमीत कमी दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आठ हजार रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि सरासरी सात हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. फरदड कापूस सहा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत दर सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये.